अशी काठी काढली जाते. दोन काटे बाजूला पडलेत, काढले आहेत. अरे अरे वा, खूप छान आहे सुप्रा मासा.
दाखव आता मापाय. यो.
यो मोठा आहे. नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवर तुमचे स्वागत आहे. Vishal Patil Satpati. आज आपण आलो आहो खोल समुद्रामध्ये फिशिंग करायला. सर्व मिक्स माशांचे फिशिंग करायला मित्रांनो. आपण खोल समुद्रामध्ये 150 किलोमीटर आले आहोत आणि या बाजूला खोल समुद्राचे पाणी पण खूप खोल पाणी आहेत. मला वाटतंय 50 ते 60 मीटर पाणी आहेत. या 50 ते 60 मीटरमध्ये आपण जाली लावणार आहोत. चला पाहूया, आपली जाली लावण्याची वेळ झाली आहेत सकाळ सकाळ. आणि जाळी लावताना मित्रांनो पाहूया जाली कशी लावली जाते खोल समुद्रामध्ये. तुम्ही शेवटपर्यंत पाहूया. चला बघा मित्रांनो, सकाळ सकाळ आपली जाळं लावण्यास सुरुवात झाली आहेत आणि बावटी देखील आपण टाकले आहेत. पहिलीच सुरुवात करूया. दगड देखील आपला टाकून दिला मंगेश दादानी. ह्यो सिमेंटने बनवलेला दगड आहे, म्हणजे आपण घरी बनवला आहे रेतीने. आणि मित्रांनो, सर्व एकसारखे लाईनमध्ये रचले आहेत सिमेंटचे दगड, म्हणजे आपण रेतीने बनवलेले आहेत, सिमेंटने बनवलेले आहेत. आणि ह्या बाजूला आहे छोटा थर्माकोल, गोल थर्माकोल आहेत. आणि मित्रांनो, हे छोटा गोल थर्माकोल आहे, हा वरच्या बाजूला बांधला जातो. आपले तो पण चालूच आहे टाकायला. या बाजूला 15 ते 20 मीटर असतो. हा पण काका टाकत आहे. हा जालीवर वरच्या बाजूला बांधला जातो. हा समुद्रामध्ये जाली जाऊ नये, म्हणजे आपल्या समुद्राच्या खाली एकदम जाऊ नये जाली, यासाठी बांधला जातो. पाहूया मित्रांनो. पाहिलं मित्रांनो, शेवटची जाली बाकी आहे, म्हणजे शेवट जाल लावत आहे. आणि ह्या बाजूला मोठा दगड आहे, हा आपल्या बोट ठेवण्यासाठी बांधला जातो. मोठा दगड टाकला मित्रांनो, दगड मोठा. पाहिलं मित्रांनो, सर्व जाले आपले लावून झाले आहेत सकाळ सकाळ. शेवटपर्यंत ब्लॉग पहा मित्रांनो, पण माहिती पडेल आज मासे किती लागणार आहेत. आपण 150 किलोमीटर खोल समुद्र आला आहोत. पाहूया शेवटपर्यंत व्हिडिओ.
हा मित्रांनो, चला आता आपले जेवणाची वेळ झाली आहे. पाहूया जेवणामध्ये काय आहे आपला. खिचडी भात आहे. एक खिचडी भात केलेली आहे आपल्यासाठी. चला टेस्ट करूया खिचडी भात, एकदम जबरदस्त. चला मित्रांनो, आता आपण जाली उचलायला चालू करूया. चालू झालेल्या आहेत जाला उचलायला. पाहूया जालीवर लागले काटी मासे. चालू झालाय मासले. आज तुम्हाला माहीत पडेल बूमच्या साहित्याने जाली देखील लवकर येणार आहे आज. आणि यो सुरेश दादा खूप डेंजर आहे. मला वाटतं दर जाली काढतो मासे ते फाडून काढतो. दाखव रे चेहरा. हा मित्रांनो, जालीवर लागलाय पाळा मासा, एकदम मोठा आहे. मला वाटते 700 ते 800 ग्राम असेल. पाहूया आपल्याला किती टप भरतात आजच्या फिशिंगला, तुम्हाला संध्याकाळी समजेल मित्रांनो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हाला छान छान माशांचे व्हिडिओ पाहायला भेटणार मित्रांनो. आणि समोर आपल्याला समुद्रातला पाणी पण खूप छान आहे. पाहूया या बाजूला जेलीफिश देखील चालू आहेत आणि मासे देखील चालू आहेत. आज पाणी देखील खूप छान आहेत, म्हणजे आपल्याला सर्व जालीवर मासे आहेत ते देखील दिसत आहेत. जिवंत काटे आहे. आले मित्रांनो, आपल्या बूमच्या साहित्याने आज देखील जाला उचलायला चालू आहेत मित्रांनो. मासे देखील चालू आहे आपल्याला. काटी, पाले, शिंगाली, मुशी सर्व मिक्स मासे चालू आहेत मित्रांनो. आज पाहणार आहे मित्रांनो तुम्ही जालीवर किती मासे लागणार आणि किती भेटणार आहेत. भला मासा भेटला आहे जालीवर, साईज बघा मोठे आहेत.
हे बघा इथं नवीन
मित्रांनो चालूच मासले आहे आपले काठी. अरे छान मोठी काठी आहे. या बाजूला दोन पाले मासे आले आहेत, काठी आहे, पाला हे देखील मासे सर्व. पाहूया आपले जालीवर किती मासले भेटले आपल्याला. आज तुम्ही पाहणार आहेत.
काटी आहे, पाला आहे आणि मोठा बला आहे. गोल्डन फिश एकदम साईज पण मस्त आहे, मोठे आहे. आणि बाजूला सर्व 4 टब भरलेले आहेत. चला पाहूया काठीची साईज बघा, खूप छान आहे, मोठी काठी आहे, एकदम सुपर काठी आहे. आणि आपल्याला किती टब भरले आहेत, 1, 2 आणि 2 गोल टब आहेत छोटेवाले आणि 2 मिक्स मासले सर्व काठी. आणि या बाजूला पाला काठी. चला आपले आता सर्व मासली पॅकिंग केली जाईल. हे 2 गोल टब छोटेवाले हे टाकत आहे खणामध्ये. या बाजूला मंगेश दादा दुसरा गोल टब टाकला आहे छोटावाला. आणि या बाजूला अनंत भाऊ हा देखील टब खेचत आहे. एकूण 4 टब टाकले जातील आपल्या खणामध्ये पॅकिंगसाठी. चौथा टब आपण टाकत आहे खणामध्ये. आणि बाजूला सर्व खलाशी बागी लोक जाल उचलतात. सचिन भाऊ खूप उच्चावर लागला आहे, वरती पेटच्या वर लागला आहे जाली उचला.
बापूस.
बूमच्या साहित्याने जाला देखील खूप जोरात येत आहेत. हा मित्रांनो, अगोदर आपले 4 माणसं घेत होते जाले खेचण्यासाठी. आता या बूमच्या साहित्याने फक्त एक माणूस जाली खेचतो. बाजूला काटे आले आणि ह्या बाजूला सर्व मुकेश दादा, चरण दादा कोण आहे, सचिन दादा आणि पद्या भाऊ, सचिन भाऊ. पाहिला आपण 4 टप टाकले आहेत खणामध्ये. तिथे देखील पॅकिंग चालू आहेत बर्फामध्ये. आणि आपले कापडावर सर्व मासे पडले आहेत, ते पण भरायचे आहेत मित्रांनो. हा मित्रांनो, काठी पाला जिवंत पाला आहे. ए सूरज भाऊ दाखवा पाला तो जिवंत, इकडे इकडे फेकून दे इकडे. हा मित्रांनो, हा जिवंत पाला आहे. नक्की मित्रांनो, पहा जिवंत पाला देखील आपल्या जालीवर आला आहे. आणि बर्फाचं काम चालू आहे. अनंत भाऊ, सूरज दादा आणि मंगेश दादा खणामधला बर्फ काढतो. आपले एक पाटी बर्फ देखील टाकला आहे खणामध्ये. आणि मंगेश दादा खणामध्ये आहेत.
हा मित्रांनो, आपल्या पद्या भाऊने उचलले आहेत 4 पाले मासे, एका बाजूला लागले आहेत आणि ह्या बाजूला मंगेश दादा बर्फ मारतो चांगल्या प्रकारे. म्हणजे आपला जे मासे टाकले खणामध्ये ते चांगले राहण्यासाठी बर्फ मारला जातो मित्रांनो. एकदम फ्रेश जाते मासे. तर संध्याकाळची भाजीसाठी कापत आहे बागडा, लवकर बागडा भाऊ. सर्व बागडे कापायला घेतले आहेत आणि बागडा, डोहा मासा, सर्व मिक्स मासे कापत आहेत. समोर दिसतो आपला झेंडा. अजून तर आपले 2-3 झेंडे बाकी आहेत. 4 टप टाकले आहेत खणामध्ये आणि 5वा टप भरलेला आहे. होय मित्रांनो, 5 टप झाले आहेत आणि अजून तर आपले 3 बावटी बाकी आहेत, म्हणजे 3 झेंडे बाकी आहेत. झाला देखील उचलाय चालू काम आहेत. ह्या बाजूला मुकेश दादा काठी देखील चालूच आहेत. काठी मासे 2-3 आले आहेत. काठी फार गुंतून गेले आणि काढायला देखील खूप त्रास होतो. सुपरा मासा दाखव रे, किती मोठा आहे. छोटावाला भेटला आहे. सचिन दादा दाखव.
हा बघा
आणि साईज बरे आहेत. अरे अरे वा, खूप छान आहे सुपरा मासा.
हा बघा.
दाखव आता मापाय.
काकांनी आपला झेंडा उचलला आहे. झेंडा देखील जाग्यावर रचला जातो एकसारखे. पहा मित्रांनो, सूर्यकिरण पण खूप छान आहे आणि संध्याकाळचे वेळ झाले आहेत. पाहिले मित्रांनो, आपण सकाळी खिचडी भात खाली आणि संध्याकाळी डोळा मासा आणि बागडा देखील कापण्या भाजीसाठी
आणि ही कोलंबी.
आणि कोलंबी पण दाखवली आहे पद्या भावानी. एक मोठी कोलंबी याच्यामध्ये आहे. छान प्रकारे छोटे छोटे तुकडे केले आहेत. पाहूया. आणि पद्या भाऊ आणि काठी काढायला देखील आपल्याला खेचायला लागते अशी. अशी काठी काढली जाते. दोन काठे बाजूला पडले आहेत, काढले आहेत. ही जाल्याची साईज आहे 3 बोटी साईज आहे मित्रांनो. अशा आरामात 3 बोटा घुसतात. ही 3 बोटी साईज आहे जाल्याची. जालीवर काठी मुशी लागतात. मित्रांनो बघा, पहा मित्रांनो, कामाला लागायला लागते. 3 काढले काठी.
आणि मित्रांनो, 6 वाजून 23 मिनिटं झाले आहेत आणि आपण लोकेशन पण दाखवतो तुम्हाला मित्रांनो. आपलं लोकेशन आहे 20/6 आणि 71 36 ला आपण झाला उचलत आहेत. पाहूया. वामन भाऊ, झाला किती उचलायचे आहेत अजून?
दोन पल.
दोन पल. मित्रा, दोन पल सांगतो, म्हणजे दोन बावटी. मित्रांनो, आता आपले दोन बावटी उचलायचे बाकी आहेत. तुम्हाला दाखवले मी जागेवरची पोझिशन आणि 6 वाजून 23 मिनटं झाले आहेत, तरी देखील अजून झाले उचलायचे बाकी आहेत. दोन बावटी उचला आहेत. पाहूया, आपले खलाशी जवळ जाऊन विचारूया आपले किती वेळ जातो. आपल्याला जालीवर लागला आहे गोल्डन फिश छोटावाला आणि सुरेश मामा काढतो जालीवरला गोल्डन फिश. आणि बूमच्या साहित्याने जाले देखील उचलाय चालू आहेत सर्व बागी. पहा मित्रांनो, किती मोठा आहे बघा, साईज पण खूप छान आहेत. या आपले समोर आला आहे झेंडा, तरी देखील दोन झेंडे बाकी आहेत. आणि आपले या खलाशी पद्या भाऊला विचारू किती झाला बाकी आहेत. दिसतो आपले दोन टपामध्ये काठी भरलेले आहेत आणि अगोदर आपण चार टप टाकले आहेत. आणि सचिन भाऊ बसून आणतो का रे भाऊ?
हा.
झाला किती उचलायचे आहेत?
14.
आणि किती वेळ जाईल अजून?
अजून एक तास जाईल.
एक तास जाईल. पाहिलं मित्रांनो, संध्याकाळच्या वेळी झाला उचलताना आणि मला पण गेअर लावायला लागतो मित्रांनो. असं नसते की मला काम नाही, मला पण काम करावं लागतो जाली खेचण्यासाठी आणि स्टेरिंग पण घ्यायला लागते. संध्याकाळ झाली मित्रांनो, 6 वाजून 30 मिनटं झाले आहेत. पाहूया, अशा प्रकारे आपल्याला कामे करावं लागतात. शेवटचा जाल बाकी आहे आणि बाजूला आहे बावटी शेवटची, म्हणजे झेंडा आपला. पाहिलं मित्रांनो, सर्व बागी लोक कामाला लागले आहेत आणि आपला बर्फ देखील मारण्याचं काम चालू आहे. चेकिंग आहेत. आणि पद्या भाऊ, झालं संपली का रे मित्रा?
हा, लास्ट जाल.
लास्ट जाल आहे, लास्ट जाल. आणि सचिन दादा. पाहिले मित्रांनो, सर्व बर्फ सचिन दादाने मारला आहे. सारखा म्हणजे अजून मारायचं बाकी आहे. आपले सर्व मासे चांगले राहण्यासाठी बर्फ चांगला मारायला लागतो. सुरेश दादा बर्फ फोडतो. आपला डबल सिग्नलवाला शेवटचा झेंडा आहे.
सर्व जाला देखील उचलून झाले आहेत. हा मित्रांनो, आपली बागी कामाला लागले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपली फिशिंग आज पहिला दिवस होती आणि ते झालेलं आहे मित्रांनो. ना आज तुम्ही पाहिले असेल, सहा आपल्याला टप मासे भेटले आहेत, सर्व मिक्स मासे. आणि आज पहिली फिशिंगचा पहिला दिवस आहे मित्रांनो. तुम्हाला आवडलं तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नाही आमचा छोटू कॅमेरामॅन आहेत पदे दादा. पाहू मित्रांनो, कसं वाटलं व्हिडिओ आजचा?
मस्त.
चला आता भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता आपली रात्रीची जेवणाची वेळ झाली आहे मित्रांनो. भाजी देखील कापले आहेत, बागड्या आणि ढोवा मासा, तो देखील तुम्ही पाहिला असेल. चला मित्रांनो, पुढचा ब्लॉगमध्ये पाहूया पुढचा व्हिडिओ. चला मित्रांनो.